तिसऱ्या टप्प्याचं मतदान, अर्ध्या महाराष्ट्राचं आज मतदान होत आहे. सुप्रिया सुळे बारामती थेट दृश्य आपण पाहतोय. सुप्रिया सुळे बारामती lok sabha मतदारसंघातनं तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावतायत. आज ते आपल्या कुटुंबियांसोबत आता मतदानाला निघालेले आहेत. सुप्रिया सुळे दिसत आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे कुटुंबीय आणि समर्थकही दिसत आहेत. सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ही लढत देत आहेत आणि प्रतिष्ठेची, राज्यातली सगळ्यात प्रतिष्ठेच्या लढतीतलं एक नाव असलेलं सुप्रिया सुळे आता मतदान, त्यांच्यासोबत सुनेत्रा पवार देखील आपल्या दिसतात. विलास आठवले आपल्या सोबत दूरध्वनीवरून संपर्कात. विलास, काय सांगाल, सुप्रिया सुळे मतदानाला निघालेले आहेत?
बिलकुल मतदान केंद्रात ते दाखल झालेले आहेत. आपण ही दृश्य पाहतोय. संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे ते या ठिकाणी.
विलास विलास आठवले यांच्याशी आपला संपर्क होत नाही, आवाजात तांत्रिक कारण आहेत, पण आपण बघतोय की थेट त्या बारामतीच्या मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. सुप्रिया सुळे यांची यंदा लढत ही कुल यांच्यासोबत होते आहे, त्यामुळे मागच्या वर्षीपेक्षा अत्यंत कडवी आणि अत्यंत टक्कर झालेली अशी लढत आहे प्रतिष्ठेची. आणि संपूर्णपणे ग्राउंड रिपोर्टमध्ये आपण पाहिलं वेगवेगळे राजकीय निष्कर्ष समोर येत होते, वेगवेगळ्या राजकीय लढतींचा अंदाज या सगळ्या मतदारसंघात येत होता. थेट पक्षांपेक्षा मित्र पक्षांमुळे प्रचंड चर्चेत आलेली ही निवडणूक आहे. बारामतीची जर आजपर्यंत एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंतची गणितं पाहिली तर कायम राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गड राहिलाय. पुन्हा एकदा बारामतीत विलास आठवले आमचे प्रतिनिधी. विलास, सुप्रिया सुळे मतदान केंद्रावर पोहोचल्यात, काय सांगाल?
के बाहर निकले, क्या कहेंगे आप, क्या कहेंगी? हाँ हाँ ताई, ताई क्या
माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, मी सगळ्यांना बाईट दिल्याशिवाय जाणार नाही. मी आता आठ वीस झाले, जोपर्यंत तुमच्या सगळ्यांचं समाधान होत नाही मी जाणार नाही. मी सगळ्यांना शांतपणे बाईट देणार आहे.
ठीक है मैम.
त्याच्यामुळे सगळ्यांना वोट होईल.
एक जनता, हाँ एक कॉमन बाइट.
एक जनरल.
हाँ ताई, आपने वोट किया, क्या कहना है आपका जनता भाई?
दरम्यान आपण बघतोय प्रतिष्ठेचा मतदारसंघ असल्यामुळे बारामतीत माध्यमांची गर्दी झालेली आहे.
हाँ
त्यावेळी मात्र आपण सगळ्या माध्यमांशी बोलणार असा विश्वास सुप्रिया सुळे यांच्या चेहऱ्यावर.
प्लीज मैम, आप बोलिए, सब शांत हो जाएंगे, आप बोलिए.
आज बारामती lok sabha मतदारसंघाचं मतदान होत आहे आणि मतदान करणं हा प्रत्येक भारतीयाचा हक्क आहे. त्याच्यामुळे तो हे पवित्र मत देणं हे अतिशय जबाबदारीचं काम आपल्या सगळ्याच नागरिकांचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.